मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जे चांगलं काम करतायत त्यांच्या पाठीशी शाबासकीची थाप बसणार आहे की नाही बसणार आहे? की ज्यांनी आजपर्यंत एवढा सगळा गोंधळ घालून ठेवलाय राजकीय, सामाजिक आणि सगळ्याच दृष्टिकोनातनं, त्यांच्या जर पाठीवरती जर समजा परत थाप बसणार असेल तर तुम्हाला काय हात जोडून जातो, अजून दुसरं मी काय करू शकतो? कोण उपयोगाला येत आणि कोण उपयोगाला येत नाहीये एवढा फक्त विचार करा आणि पुढे जा. आज वरळीच्या या सर्व समस्या लवकरात लवकर सुटोत त्यासाठी आमच्याकडनं जे काही प्रयत्न करण्यासारखे असतील एवढे प्रयत्न शंभर टक्के आमच्याकडनं होणार म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. हे तुमच्याशी raj_thackeray बोलतोय, दुसरा तिसरा कोणी माणूस बोलत नाहीये. जे माझ्याकडनं होणं शक्य आहे तेवढं आहे म्हणून समजा, आणि हे होत असतील तर मला गृहीतही धरा, एवढं मी आपल्या सर्वांना सांगतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.